Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554. देशाचे विकसित महापुरुष नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी प्रतापराव पाटील चिखलीकर यांना बहुमताने विजयी करा, असे आवाहन खासदार अशोकराव चव्हाण यांनी नरसी येथील सभेत मार्गदर्शन करताना व्यक्त केले. भाजपने एका जिल्ह्यात 5 खासदार दिलेत आणि एकाच वेळी दोघांना राज्यसभेवर संधी दिली. आणखी काय पाहिजे? विरोधी बाकावर बसून विकास होत नसतो. पक्षात नवीन आले म्हणजे कोणावर अन्याय होत नाही, तर कामाची व्यापकता वाढत असते. नांदेडचा सर्वांगीण विकास साधायचा असेल तर विकसित भारताचे नरेंद्र मोदी यांचे स्वप्नपूर्तीसाठी भाजपला मत देण्याचे आवाहन माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांनी केले आहे. ते तालुक्यातील मौजे नरसी या ठिकाणी बिलोली रोडवर आयोजित बूथ प्रमुख, ग्रामपंचायत सदस्य, सेवा सहकारी सोसायटी सदस्य यांच्या मेळाव्याप्रसंगी बोलत होते. यावेळी ते पुढे म्हणाले की गेल्या वेळी मी नायगावचे चव्हाण यांच्या विरोधात असताना प्रतापरावांना 22,500 मतांची आघाडी दिली होती. यावेळी मी चिखलीकर यांच्या सोबत आहे, त्यामुळे येथून 50,000च्या वर आघाडी भाजपला मिळेल यात शंका नाही, असे त्यांनी सांगितले आहे.
बऱ्याच दिवसानंतर या ठिकाणी विशेषतः श्रावण भिलवंडे आणि त्याच्यात विशेषतः बालाजी बच्चेवारांचं भाषण ऐकायला योग आला. मी विचार करत होतो, पृथ्वी गोल आहे म्हणतात ना, पृथ्वी गोल आहे. वधू पक्ष वर पक्ष म्हणत होतो, इकडे वर वधू पक्ष आहे, तिकडे वर पक्ष आहे, परंतु दोन्हीकडून वर्षानुवर्ष एकमेकाची भूमिका सांगत सांगत शेवटी सर्व एकत्र झालं. बघितलं की नाही? याला योग म्हणतात.
प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, NTV news Marathi, Nanded.